You're watching Ahmednagar City Channel.
अपहरण करण्यात आलेल्या व्यक्तीचा शोध घेऊन पोलिसांनी आरोपीस 24 तासाच्या आत केले जेरबंद. फिर्यादी नामे मनीषा अप्पासाहेब काजळे, वयवर्ष 45, धंदा शेती, राहणार बाडगव्हाण, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून दिनांक 18/12/2024 रोजी त्यांचे पती नामे अप्पासाहेब भानुदास काजळे, वयवर्ष 54, राहणार बाडगव्हाण, तालुका शेवगाव यांना 2 ते 3 इसमांनी बोधेगाव येथून बळजबरीने वाहनात टाकून पळवून नेले आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 101/2024, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 140 3, 3, 5 प्रमाणे दिनांक 18/12/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेणेकामी पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी योग्य वेळी वेगवेगळी 3 पोलीस पथके तयार करून जिल्हा सांगली, जिल्हा बीड तसेच तिसरे पथक तालुका पैठण हद्दीत रवाना करण्यात आले होते. अपहरित व्यक्तीचा शोध घेत असताना तांत्रिक तपासाच्या साहाय्याने जिल्हा बीड येथे गेलेल्या तपास पथकाला माहिती मिळाली की शिरूर कासार येथे अपहरण केलेल्या व्यक्तीला डांबून ठेवले आहे. अशी माहिती मिळाल्याने अपहरित व्यक्तीस व आरोपी यास ताब्यात घेऊन आरोपीस त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सोमनाथ बाबूशा जाधव, राहणार औरंगपूर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड असल्याचे सांगितल्याने सदर आरोपीस व अपहरित व्यक्तीस ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून आरोपीस सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तसेच इतर फरार आरोपींचा शोध घेऊन नमूद गुन्ह्यात लवकरात लवकर अटक करणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अहिल्यानगर, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान नागरे, प्रवीण महाले, चंद्रकांत कुसारे, आदिनाथ खेडकर, ईश्वर गर्जे, संदीप आव्हाड, श्याम गुंजाळ, संतोष वाघ, राहुल खेडकर फलके, प्रशांत आंधळे, देविदास आंधळे, एकनाथ गरकळ तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली. वरील गुन्ह्याचा तपास प्रवीण महाले करत आहेत.